नमस्कार, मी दत्तात्रय कड, सत्यशोधक, जिल्हाध्यक्ष, आम आदमी पार्टी, पुणे. मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे. आपण बोलणार की आत्ताची परिस्थिती पाहिली, जनतेच्या समस्या पाहिल्या तर त्या खूप कठीण आहेत किंवा त्या अवघड झालेल्या आहेत. पण मला जे दिसतंय ते पुढच्या काळात या समस्या अजून कठीण होणार आहेत. याचं कारण जनतेच्या ज्या समस्या आहेत ते जनतेला समस्या वाटतात, पण लोकप्रतिनिधी असतील, सरकार असतील, मंत्री असतील यांना मात्र त्या समस्या वाटत नाहीत, कारण त्या समस्यावरती त्यांनी गांभीर्याने बोलतच नाहीत. आणि जेव्हा लोकप्रतिनिधी असतील, सरकार असतील, त्या समस्यावरती गांभीर्याने बोलत नाहीत, याचा अर्थ त्या समस्या मिटणार कधी? आणि म्हणून मी म्हणतो त्या समस्या आत्तापेक्षा जास्त गंभीर होणार आहेत. सध्या शेतमालाच्या बाजारभावाचा प्रश्न घ्या, शेतकऱ्यांसाठी तो खूप मोठा प्रश्न आहे. पण तुम्ही सत्ताधारी पहा, लोकप्रतिनिधी पहा, सरकार पहा, ते कधी गांभीर्याने त्याला घेतच नाही आहे. मग तो प्रश्न मिटवणार कोण? ज्यांना मिटवायला पाहिजे तेच त्या विषयावरती गांभीर्याने बोलत नाही. आणि म्हणून मी म्हणतो इथून पुढचा काळ आहे याच्यापेक्षा येणारा काळ हा खूप अवघड आणि कठीण असणार आहे, लक्षात घ्या. रोजगाराचा प्रश्न आहे, खूप मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढलेली आहे, लक्षात घ्या. आज कित्येक तरी मुलांची गावात अशी मुलं आहेत की 40-50 मुलं आहेत, त्यांना त्या मुलांच्या लग्न होत नाहीत कारण त्यांना कामधंदे नाहीत म्हणून. पण सरकारच्या दृष्टीने लोकप्रतिनिधीला हा प्रश्नच वाटत नाही. आणि म्हणून मला वाटतं की याच्यापेक्षा येणारा काळ हा खूप कठीण आहे. भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे. आज भ्रष्टाचार हा कॅन्सरसारखा आहे, लक्षात घ्या. प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार वाढलेला आहे. पण कधीही मी सत्ताधारी असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील याच्यावरती गांभीर्यानं बोलताना पाहिलं नाही. त्यांच्या दृष्टीनं भ्रष्टाचार हा मुद्दाच नाही, लक्षात घ्या. आणि तेव्हा खूप या पद्धतीनं हा जर मुद्दाच ते समजत नसतील तर तो प्रश्नच मिटणार नाही आणि पुढं पुढं तो वाढणार आहे. आणि म्हणून मला वाटतं की आजच्यापेक्षा पुढची परिस्थिती आहे ती खूप कठीण आहे, लक्षात घ्या. यानंतर शिक्षणाचा प्रश्न आहे, शिक्षणाचा दर्जाचा प्रश्न आहे किंवा कितीतरी लाखो मुलं आहेत त्यांना उच्च क्वालिटी असूनसुद्धा उच्च शिक्षण पैशामुळे घेता येत नाही, लक्षात घ्या. पण याबद्दलही सुद्धा लोकप्रतिनिधी आणि सरकार म्हणून मात्र गांभीर्यानं पाहत नाही किंवा त्यांच्या दृष्टीने ही समस्या नाही. यानंतर जातीय तणाव आहे, खूप मोठा पुरोगामी महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये महापुरुषांनी जातीय तणाव कमी करण्यासाठी आयुष्यामध्ये खूप प्रयत्न केले, पण या सरकारच्या काळात जातीय तणाव वाढलेला आहे. पण या सरकारला ही जातीय तणाव वाढतोय त्यांच्या दृष्टीने ही समस्याच नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून येणारा काळ आहे तो आत्ताच्यापेक्षा खूप कठीण असणार आहे. दूरदृष्टीचा भाग आहे. आपण सध्या घरात असेल, कारभारी असेल तर प्लॅनिंग करतो घराचं, शिक्षणाचं असेल, बाकीच्या गोष्टीचं असेल. पण आज तुम्ही सांगा, या लोकप्रतिनिधींनी मी तर ऐकलं नाही किंवा सरकारनं पुढचं 5 वर्षाचं, 10 वर्षाचं, 15 वर्षाचं किंवा 25 वर्षाचं यांचं काय प्लॅनिंग आहे असं यांना कधीही कुणाला सांगितलं नाही आणि यांनी प्लॅनिंग केलं नाही. आणि म्हणून मला वाटतं आजचा तर काळ अवघड आहे, याच्यापेक्षा येणारा पुढचा काळ अवघड आहे. आणि म्हणून लोकशाहीमध्ये जनता ही मालक असते, याचा तुम्ही आम्ही आता गांभीर्यानं विचार केला पाहिजे. तर कारण या 75 वर्षात आपण कुणावर तरी विश्वास टाकला आणि त्या विश्वासाचा विश्वासघात झालेला आहे, म्हणून या समस्या वाढल्या. तर भविष्यात आपण जे समस्यावरती बोलतील अशा लोकांशी, अशा पक्षांशी आपण खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि आपण उभं राहाल एवढीच मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.